नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण एक महत्त्वाचा माहितीचा व्हिडिओ पाहणार आहोत आणि तो म्हणजे अमृतवृक्ष ॲपवर कशा प्रकारे आपले आज जे काही आपण झाडं लावणार आहोत त्याचे फोटो अपलोड करायचे आहेत. जी काही आपल्याला सूचना आलेली आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून, 13 सप्टेंबर 2025 रोजी किमान 5 वृक्ष आणि जास्तीत जास्त तुमच्याकडून जेवढे शक्य होतील तेवढे हे झाडं लावून अमृतवृक्ष ॲपवर आपल्याला फोटो जिओ टॅगने अपलोड करायचे आहेत. तर ही सगळी प्रोसेस नेमकी कशी आहे ती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा अशा प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपल्याला मला अपलोड करायचे असतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होतील. तर बघूया, प्रत्येक जिल्हा परिषद अंतर्गत शिक्षण विभागाकडून अशा प्रकारचं एक पत्र निर्गमित झालेलं आहे की 13 सप्टेंबर 2025 रोजी वृक्षदिंडी काढण्याबाबत व अमृत वृक्ष ॲपमध्ये फोटो अपलोड करण्याबाबत. याच्यात 13 सप्टेंबर रोजी सर्व माध्यमांच्या आणि व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये वृक्षदिंडी काढण्यात यावी, त्याच्यानंतर अमृतवृक्ष ॲपवर फोटो अपलोड करण्यात यावेत, अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि अजून एक ओळ म्हटली की शालेय शिक्षण क्रीडा ऐवजी ग्रामविकास विभाग सिलेक्ट करून फोटो अपलोड करावेत. परंतु संध्याकाळी पुन्हा झालेल्या VC मध्ये अशा प्रकारच्या सूचना आलेल्या आहेत की या ठिकाणी शालेय शिक्षण विभाग हेच आता पुन्हा सिलेक्ट करायचं आहे. ते कुठे करायचं आहे ते आपण पुढे पाहणारच आहोत. सगळ्यात अगोदर आपल्याला मोबाईलमध्ये अमृतवृक्ष हे जे काही ॲप आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. अमृतवृक्ष ॲपचा जो काही इंटरफेस तो अशा प्रकारे आपल्याला दिसेल. अशा पद्धतीने झाल्यानंतर तुम्ही जसं पुढे गेलात तसं अमृतवृक्ष आपल्या दारी त्याला ओपन केलं तर अमृतवृक्ष आपल्या दारी अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. आणि याला जर तुम्ही पुन्हा क्लिक केलं, पुढे गेलात तर नोंदणीकृत युजर्स येथे लॉग इन करा आणि नवीन युजर्स येथे लॉग इन करा. तर आता नवीनच त्या ठिकाणी सगळे युजर्स असल्यामुळे नवीन युजर्स नोंदणी करा. या ठिकाणी आपल्याला इथं आपल्याला दिसतंय न्यू युजर्स साइन अप, इथं क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्ही पुढे जातात. आता वापरकर्ता प्रकार किंवा युजर टाईप, या युजर टाईपमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला असे दोन ऑप्शन येतील, सिटीजन आणि गव्हर्नमेंट प्रायव्हेट एजन्सी.
तर याला जर कोणतेही नागरिक हे सुद्धा करू शकतो. अमृतवृक्ष ॲप डाउनलोड करून फोटो, तो झाड लावून फोटो इथं अपलोड करू शकतो. परंतु शाळांसाठी गव्हर्नमेंट प्रायव्हेट एजन्सी याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला नाव दिसतंय बघा. आता तिथं नाव त्या ठिकाणी काय टाकायचं, त्याला क्लिक केल्यावर असे सगळे ऑप्शन्स तुमच्या समोर येतील आणि या ऑप्शन्समध्ये आपल्याला या ठिकाणी स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंट, शालेय शिक्षण विभाग याला आपल्याला क्लिक करायचं आहे. शालेय शिक्षण विभागाला क्लिक केल्या गेल्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर तिथं आपला टाकायचा आहे मुख्याध्यापकांचा. मोबाईल नंबरला क्लिक केल्यानंतर नोंदणी याला तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर OTP येणार आहे. OTP टाकला तर कन्फर्म OTP तुम्ही करायचा आहे. ते केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेज याच्यावर OTP तो आलेला होता, त्याच्यानंतर युजर ID आणि पासवर्ड हा तिथं तुमचा आलेला असेल. पण तुम्ही इथंच राहताय त्या ॲपवर मी तुम्हाला हे फक्त टेक्स्ट मेसेज दाखवला होता, तुम्ही ॲपवरच आहात अजून. वृक्षस्थानवर क्लिक करा. वृक्षस्थानवर क्लिक केल्या गेल्यानंतर आता बघा इथं पुढे अशा प्रकारे एक मेसेज येईल आणि इथं आपल्याला क्लोज दिसतंय बघा. मग इथं क्लोज दिसतंय, मग आपल्याला पुढे जाता येत नाही आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की आता करायचं काय. तर हे 10 कोटी वृक्ष लागवड 2025 पावसाळा हे जे दिसतं आहे त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस तुम्हाला दिसेल आणि याच्यामध्ये जे वृक्षांचं तुम्ही जी वृक्ष लावता आहेत ते वृक्ष तिथं सिलेक्ट करा. याच्यामध्ये भरपूर वृक्षांची नावं दिलेली आहेत, याच्यात योग्य ते वृक्ष सिलेक्ट करा. या पुढच्या लाईनमध्ये त्यांचे नंबर्स लिहा. समजा तुम्ही निंबाची झाडं 5 लावतायत तर इथं 5 लिहा. ते केल्यानंतर अशा प्रकारचा तुमचा त्यावेळेस गुगल मॅप पण ओपन राहतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की 20 मीटरपेक्षा तुमच्या स्थानापासून 20 मीटरपेक्षा तुमचं अंतर कमी असणं गरजेचं आहे. जिओ टॅग फोटोसाठी कॅमेरा आयकॉन वरती क्लिक करायचं तिथं आणि ते रोपवनाचे फोटो तुम्हाला तिथून घ्यायचे आहेत. या सगळ्या सूचनांचं पालन करून आपल्याला अशा पद्धतीने हे आजचे जी काही प्रोसेस आहे ती पूर्ण करायची आहे आणि अमृत वृक्ष यशस्वीपणे आपल्याला राबवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळेजण आज हे काम करणार आहात आणि जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून आपल्या जिल्ह्याला, प्रत्येकाचा जो काही जिल्हा असेल त्याला आपण पुढे नेणार आहोत. या ठिकाणी थांबूया. Thank you.